नमस्कार, स्टार बुलेटिन टाइम्स मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण पिंपरखेडमध्ये आलेलो आणि पिंपरखेडमध्ये आता एक घटना घडली. बा- बारा तारखेला एक घटना घडली. बावीस तारखेला बावीस तारखेला जी घटना घडली ती जाधव आजी होती आणि बारा तारखेला घडली होती ती शिवन्या बोंबे. इथं या- या दोन्हीवरती बिबट्याने हल्ला करून यांना मृत्युमुखी अं, केलेलं आहे. आणि आज पिंपरखेड आंबेवाडी या ठिकाणी पाहू शकता, एक तेरा वर्षाचा वर्षाचा मुलगा रोहन बोंबे म्हणून त्या मुलाचं नाव आहे आणि खेळत असताना अचानक बिबट्याचा हल्ला झाला. त्या हल्ल्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि आपण तुम्ही पाहू शकता, ग्रामस्थ पण एवढे आक्रमक झालेले आहेत का वन विभागाची गाडी सुद्धा पेटून दिलेली आहे. आणि या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी संपर्क करणार आहोत. कोण बोलतो? जी घटना घडली त्या ठिकाणी स्पॉटला आपण आलेलो आहोत. आणि हे या ठिकाणी पहा- तिकडे जरा कॅमेरा दाखवा. या ठिकाणी तिथं घर आहे त्यांचं, या घरासमोर ही घटना घडलेली आहे आणि या घटनेला तीन तास झाले. आणि पाहू शकता, त्या रोहन बोंबे त्यांचे वडील आज दुःख बघा त्यांचं कसं होतंय, दुःख अनावर झालेलं आहे. त्यांना आसू आवरणात, त्यांच्या अंगावर सुद्धा रक्त आहे. म्हणजे ह्या बिबट्याचा बंदोबस्त होणार कधी आणि जनतेला न्याय मिळणार कधी? शेतकरी आज झोपू का नको हा विचार करायला लागलेला आहे. बाबा नमस्कार, आपला परिचय सांगा.
नमस्कार. माझं नाव बाळासाहेब हरिभाऊ पठारे. मी जांबूत.
ही घटना कधी झाली?
ही घटना पावणे चार वाजता झाली. आता तुम्ही जगा जवळजवळ तीन तास झाले ते अजून एक सुद्धा क- अधिकारी इथं कोणी आला नाही.
मग गाडी तर आली,
गाडी आली तर गाडी तर ती फा- ते कर्मचारी होते ना.
कर्मचारी होते, मेन अधिकारी आलेले,
हा, नाही ना, कोणीच नाही इथं. अहो आज तुम्ही सांगा, हे पुढारी तुम्हाला सांगतो तिथं पिंजऱ्यात बसून गप्पा मारत्यात. आमच्या जांबूत पिंपरखेडमध्ये ह्या तीन वर्षात जवळजवळ हे नवं क- प्रकरण आहे. अजून तुम्हाला सांगतोय कायदा क- करायला पाहिजे. हे किती माणसं मेल्यावर कायदा करणार आहे तुम्हाला सांगतो. आतापर्यंत तुम्हाला सांगतो त्याशी म्हणले नाही ना, त्यांना आम्ही सांगितलं वनमंत्री, कलेक्टर आणि पालकमंत्री इथं आल्याशिवाय आम्ही हलून देणार नाही. ते म्हणले त्याची सुट्टी आहे म्हणले दिवाळीची, म्हणले येणार दोन दिवसामध्ये. अजून कोणी आला नाही. आता सुद्धा हे इथून म- हे ना हे तीन माणसं आल्याशिवाय इथं हलून द्यायचं नाही, नाही तर आता हे पब्लिक काही करू शकतं म्हणलं. आता तुम्ही इथं कोणाला सुट्टी नाही.
म्हणजे वन विभाग एक प्र- प्रकारे हवेत अं, गोळ्या मारते.
हा, त्यांचे काय ते बिचारे कर्मचाऱ्यांना काय तुम्हाला सांगू, वन अधिकारी तुम्हाला सांगतो, मेन अधिकारी कोणी येतच नाही. आणि हे ब- बाकीचं पुढारी ना ज्यांना निवडून दिलं, हे आमच्या मतावर निवडून आले तुम्हाला सांगतो, हे बसल्या तिकडे पिंजऱ्यामध्ये. हे त्यांना संदेश नाही, त्यांनी फक्त आता इथं यावा, मग त्यांना सांगू काय पब्लिकचा उद्रेक आहे ते दाखवू त्यांना आम्ही.
त्यांना काय संदेश द्याल? त्या पब्लिकचा उद्रेक भरपूर वाढलेला आहे आणि एकदम पाहू शकता ज्याच्या त्याच्या चेहऱ्यावरती राग असा निर्माण झालेला आहे का असं काय करावं आणि काय ना असे पब्लिकला वाटायला लागलेलं आहे. आणि या ठिकाणी पाहूया आपण, आमचे ज्येष्ठ मित्र आहेत त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहे. दादा नमस्कार.
नमस्ते.
आता ही तिसरी घटना घडली,
अत्यंत हृदयद्रावक अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
अ, जवळपास मागच्या एकोणीस दिवसामध्ये आजची ही तिसरी घटना आहे आणि वेळोवेळी पहिली घटना घडल्यापासून आम्ही वन विभागाला त्या ठिकाणी अलर्ट करत होतो. आमची मागणी त्यांच्याकडे पिंजऱ्यांची होती आणि आज मी पहिल्यांदा या पूर्ण फॉरेस्ट डिपार्टमेंटचा, म्हणजे त्यांचे वनमंत्री असतील, केंद्रीय वनमंत्री आणि स्थानिक जे वन प्रशासन आहे याचा मी तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो आणि आमच्या दुःखामध्ये त्यांनी सहभागी सुद्धा होऊ नये. आमचे दुःख
जाहीर निषेध करतो आणि आमच्या दुःखामध्ये सहभागी सुद्धा होऊ नये, नाही तर काय होईल याचे परिणाम हे आम्ही सांगू शकत नाही.
आणि ह्या परिस्थितीचं गांभीर्य बघता मागच्या अडीच तीन वर्षातली ही जवळपास नववी घटना आहे. ज्या वेळेस शिवन्या बोंबेचा मृत्यू झाला, तदनंतर भागुबाई जाधव या आजींचा मृत्यू झाला, त्याच्यानंतर आम्ही त्यांना वारंवार सकाळी संध्याकाळी दोन टाइम त्यांना सजेस्ट करत होतो की तुम्ही आम्हाला पिंजरे द्या, आम्ही नसबंदी करू, आम्ही केंद्राच्या संदर्भातले जे काही कायदे आहेत त्या बाबतीत आम्ही वन केंद्रीय वनमंत्र्यांकडे प्रस्ताव पाठवू, आम्ही त्यांच्याकडे मिटिंग करू. ही पोकळ आश्वासनं त्या ठिकाणी आम्हाला आली आणि हा आजचा मृत्यू होण्यामागे पूर्णपणे वन विभागाला जबाबदार आहे. वन विभागाचा ढिसाळ कारभार इथं कामी आलाय आणि पोकळ आश्वासन आणि ढिसाळ कारभार त्यांचा कामी आलाय.
पोकळ आश्वासनं केल्यामुळे
आणि आता आमच्या ग्रामस्थांचं असं ठरलंय की काही ग्रामस्थांनी त्या ठिकाणी आता हा पब्लिकचा उद्रेक आहे, जवळपास दोन हजार लोक आता घटनास्थळावर आहेत. पब्लिकने त्या ठिकाणी जवळ म्हणजे पब्लिकच्या ह्या रागामध्ये या उद्रेकामध्ये फॉरेस्टची गाडी ते तिथं पेटून दिलेली दिसते. आणि दुसरी गोष्ट की आता जे कर्मचारी आणि अधिकारी इथे येतील वन विभागाशी निगडीत, त्या सगळ्या कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना इथे बांधून ठेवायचं, त्यांना ही परिस्थिती दाखवायची, असं हा स्थानिकांचा उद्रेक आहे, नागरिकांचा. आज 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 तेरा वर्षाचं बाळ बापाच्या ताटामध्ये जेवून फक्त पाच मिनिट बाजूला जाते आणि बिबट्याचा बळी ठरतंय.
ग्रामस्थांनी घेतलेला निर्णय,
परिस्थिती अशी की आम्ही एका रात्रीमध्ये फुटेजमध्ये तीन तीन बिबटे एकत्र पाहतोय. या दोन गावांमध्ये बिबट्यांची संख्या दोनशे आहे. हे आम्ही त्यांना जीव तोडून मागच्या दोन वर्षांपासून ओरडून सांगतोय, यांना गांभीर्य राहिलेलं नाही. आमची भूमिका आक्रमक असणार. आम्हाला कुठं घ्यायचंय कुठं न्यायचंय तुम्हाला तिथं घेऊन जा. आमच्याकडून वन विभागाला कोणत्याही प्रकारची सुट्टी होणार नाही जोपर्यंत ग्रामस्थ त्या ठिकाणी एक विचाराने कोणताही निर्णय घेत नाही. आणि त्यांची मागणी असेल ना पालकमंत्र्यांनी इथे यावा, वनमंत्र्यांनी इथे यावा, जोपर्यंत ते इथे येत नाही तोपर्यंत ह्या बाळाच्या बॉडी संदर्भात कोणताही निर्णय आम्ही त्या ठिकाणी होऊन देणार नाही.
पालकमंत्री वगैरे इथं आल्याशिवाय ह्या बाळाची बॉडी ह्या वेळेला तरी हलून देणार नाही. मागच्या वेळी जाधवाजींची बॉडी हलून दिली, पण या वेळेस या मुलाची बॉडी हलून देणार नाही अशी ग्रामस्थांची प्रतिक्रिया. बाबा, तुमच्या अंगाला रक्त लागले, तुम्ही नेमकं कुठं, तुम्ही त्या वेळेला होते का त्या जागेवर?
मी स्वतः ऊसामधून बाळाला खांद्यावर टाकून घेऊन आलोय.
पंधरा मिनिटात आले ते.
लाखनगावरून साडेसात मिनिटात इथं आलोय. पहिला फोन झाला तीन एक्केचाळीस ला पोराला ओढून नेलं. म्याव नाही, त्यांनी मला फोन केला, दाजी कुठे आहे? म्हणलं मी स्प्रिंकलर जोडितोय. लाखनगावरून साडेसात मिनिटात इथं आलो. इथं आलो सहा सात जण, सहा सात माणसांची डेअरिंग व्हायला मग आमचे अजून दोघ जण झाले, मग दहा दहा एक माणसं झाली, ऊसात घुसलोय.
तुम्ही वाचवायचा प्रयत्न केला
तिथं गेलो तर बाळाला फक्त सोडून दिलेलं, तर बाळाचं मायांग तोडून नेलं, घाशाला बुडलं.
म्हणजे तुम्ही यायच्या आधी ते घटना घडली होती.
हो, मी यायच्या अगोदर घडली होती आणि ऊसामध्ये तिथं गेलो, तिथं बिबट्या दिसला नाही, बाळाला सोडून दिलं माणसं आरडल्याच्या नंतर मग बिबट्या निघून गेलाय.
बिबट्या दिसला नाही, बाळाला ओरडून ओरडून आवाज दिला. आता हे दा- काय काय म्हणता?
खालचे खालचा भाग काढून नेलेला आहे बाळांचा, तर माय अंग तोडून नेलेले, ते प्रत्यक्ष मोकळ गेले बिबट्यानी.
माया तोडून
पाय वगैरे तोडून नेलेले आहेत.
ते कशाला धरले खालून मध्य भागावर तो भाग काढून नेलेला आहे.
पाय नाही, कशाला धरलंय? बाळाचं मायांग पूर्ण तोडून खाऊन टाकलंय बिबट्यानी.
बाळाचं काय म्हणले?
हे मायांग पूर्ण तोडून खाल्लंय, तोडून तोडूनच घेऊन गेलंय, खाऊन टाकलंय.
पूर्ण खाऊन टाकलं. बापरे, एवढी मोठी ग- भयंकर परिस्थिती म्हणजे आज कमर खालचा भाग जो असेल मधला तो पूर्णपणे बिबट्याने खाऊन टाकला आणि बिबट्या फरार झालेला आहे. आता येणाऱ्या ह्या आजच्या दिवसाला, उद्याच्या दिवसाला याचा उद्रेक काय होईल हे सांगू शकत नाही. तर याच्याकडे तातडीने लवकरात लवकर लक्ष द्यावा.
अतिशय दुर्दैवी घटना पुन्हा एकदा महिने पंधरा वीस दिवसाच्या अंतरावरती ह्या घटना घडत आहेत. अं, एक पहिली बोंबेंचीच घटना घडली, नंतर जाधव माताजींची त्या ठिकाणी ती घटना घडली आणि आज ह्या ठिकाणी ह्या बाळाचा असा दुर्दैवी अंत झालेला आहे. आणि हे जे नालायक प्रशासन आहे, हा जो मंत्री कोण आहे वन खात्याचा, त्या मंत्र्याला मला ह्या ठिकाणी जाहीर सांगायचं आहे की जोपर्यंत तू ह्या ठिकाणी येत नाहीये तोपर्यंत इथं आम्ही कुठल्याच पद्धतीची कारवाई ह्या ठिकाणी करणार नाहीये. ही बॉडी ह्या ठिकाणी अशीच ठेवली जाईल जोपर्यंत वनमंत्री किंवा ह्या आपल्या पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री असेल अजितदादा पवार, अजितदादाला सुद्धा माझा आवाज जर जात असेल तर अजितदादांनी सुद्धा ही न्यूज बारकाईने पाहावी. आणि आमचा जो आजचा हा जो रोष आहे, आज आम्ही पूर्ण कंट्रोलच्या बाहेर गेलेलो आहे. त्याच्यामुळं आता कुठल्याही मंत्र्यांनी, आमदार असेल, खासदार असेल, कुणीही आमच्यामध्ये येऊन मध्यस्थी करायचा प्रयत्न करायचा नाहीये. कारण ही लढाई आता आम्ही स्वतः ह्या ठिकाणी शेतकरी स्वतः लढणार आहेत. आणि जोपर्यंत ह्या बाळाची बॉडीचा आम्ही अ, विल्हेवाट लावणार नाहीये, जोपर्यंत वन खात्याचा मंत्री ह्या ठिकाणी येत नाही तोपर्यंत आम्ही कुठलीच कारवाई ह्या ठिकाणी करणार नाहीये.
जोपर्यंत वन मंत्री या ठिकाणी येत नाही तोपर्यंत आम्ही बाळाचं शव उचलणार नाही आणि योग्य ती कारवाई झालीच पाहिजे. Star bulletin times, Pimparkhed.